नामसप्ताह व यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहरातून पोलिसांनी काढला रूट मार्च. श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या 197व्या पुण्यतिथी निमित्ताने पिंपळनेर शहरात नामसप्ताह महोत्सव सुरू आहे. दरम्यान उद्या रविवारी महत्त्वाचा पालखी सोहळा व रात्रभर निघणारे वहन, सोंगे, यात्रा इत्यादी बाबींच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने पिंपळनेर शहरात आज शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्यातून निघून शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आला. यावेळी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, भूषण शेवाळे, संदीप संसारे, ईश्वर शिरसाट यांसह धुळे राज्य राखीव पोलीस दलाचे जवान, पिंपळनेर पोलीस ठाण्यातील अंमलदार व गृहरक्षक दलाचे कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. यावेळी पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था पाळून नामसप्ताह महोत्सव व यात्रोत्सव साजरा करावा असे आवाहन नागरिकांना केले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.